सुट्टीचा दिवस म्हणून ब्रँच करून मोहित दिवसभर लोळत पडून होता तर रियाची आठवड्याची कामं चालू होती संध्याकाळ झाली म्हणून रिया मोहितला उठवायला गेली आणि अजूनही निद्रेस्त असलेले आपले पतिदेव पाहून ओरडायलाच लागली किती रे झोपायचं हो ते चल उठ काय सुरेख का प्रकाश पडलाय दुपारी ढग आले होते पण पाऊस काही पडला नाही पण मस्त वारं सुटलंय बघ सारखं त्या येशीच्या हवेत पडून अंग जड होऊन जात मोहित उठून बसला आणि खोलीतून बाहेर पडणाऱ्या रियाला म्हणाला रिया चहा दे आणून प्लीज मुळीच नाही बाहेर चल मस्त बाल्कनीत बसून दोघेही चहा घेऊया मोहित उठून तोंडावर पाणी मारून बाल्कनीत आला आणि रियाने बनवलेल्या मस्त फ्रेशली बेक कुकीज बेक कुकीज आणि चहा घेत बाल्कनीतून दिसणारी बाग आणि दळवरणाऱ्या सोन सुगंधाने तरतरीत होऊन गेला बोला रिया देवी आज काय प्लॅन आहे बाहेर जाऊया का नवीन फूड जॉईन झालं आहे थाई थाई क्युजन मस्त आहे तिथलं असं रॉन सांगत होता त्यावर रिया म्हणाली नको रे आज आपण त्यावर रिया म्हणाली नको रे आज आपण म्हणू आली की तिला घेऊन जाऊया तिथे तिला थाई फार आवडतं ना या विकेंडला येणार म्हणाली होती पण काय झालं आणि अचानक फोन करून म्हणाली मी उद्या येते नाही आहे बाबा उद्या येत नाही आहे बाबाला सांग उगाच वाट पाहू नको आणि फोनही करू नको हम म हम मनू म्हणजे लहरी कारभार सगळा त्यात हट्टी अगदी आमच्या मातोश्रीवर गेली आईला पण किती वेळा सांगतो इथे ये राहायला म्हणजे मनु पण आपल्याबरोबर राहील पण आई कुठली ऐकते मोहित किती वर्ष लोटरी रे लोटली रे मोहित किती वर्ष लोटली रे पण आईने अजून मला स्वीकारलं नाही रिया बास नको तो विषय दोघांनाही त्रास होतो अजून तेवढ्या बेल वाजली म्हणून रिया दरवाजा उघडायला उठली दरवाजा उघडून बघते तर समोर मनू हे रिया व्हॉट्सॲप सरप्राईज अरे मनू तू आज येणार नाही म्हटली होतीस ना अरे मनू तू आज येणार नाही म्हटली होतीस ना यान बट अचानक प्लॅन चेंज झाला आणि आले मी येऊन तुम्हाला डिस्टर्ब तर केलं नाही ना असं अचानक येऊन सॉरी सॉरी यू पीपल कॅरी ऑन मी जाते हवं तर मी येणारच नव्हते ना पण आजीचा हट्ट तिने हे नारळी पाकाचे लाडू केले होते तिच्या लाडक्या लेकासाठी ते आजच दिले पाहिजेत ग त्याला हे असे ताजे, ताजे ताजे फार आवडतात अँड ऑल म्हणून यावं लागलं हे घे मी जाते लगेच म्हणू अगं हो हो लगेच जाण्याच्या गोष्टी कशा लागं बरं झालेलं आधीच ते मनूच्या हातातलं सामान घेत रिया तिला म्हणाली अरे वा लिंबाचं गोड लोणचं मनू हो तुला आवडतं ना म्हणून आजींनी दिले रिया आई पण ना सगळ्यांच्या आवडी माहिती त्यांना रिया म्हणाली आईंना पण ना सगळ्यांच्या आवडीनिवडी माहिती आहे त्यांना माझ्या आवडीचं लोणचं पाठवतात नेहमी पण मला सून म्हणून स्वीकारत नाही अजून आणि तू देखील मध्येच थांबत रिया म्हणाली जाऊ दे बरं झालं तू आलीस आपण मस्त बाहेर जाऊया जेवायला तुमच्या पिताश्रींना आज थाई खायचा मूड आलाय मनू बाल्कनीत जात हाय बाबज मोहित हाय बाबज मोहित या या मनु ताई हे काय केसांना निळा रंग आला आणि अजून किती टॅटूची भर पडली काय रे बाबत हा कलर ट्रेंड एकदम एकदम आजकाल ऑसम दिसतोय ना वा रिया आमन कुकीज सुपर अगं तू येणार म्हणून बनवल्या होत्या मला माहिती आहे तुला आवडतात ते हो ग हे असलं आजीला काही बनवताच येत नाही ते लाडू अँड घारगे असलं काहीतरी ते खायला घेऊन जा बरोबर जातानी मोहित सो काय म्हणताय ऑफिस कसं चाललंय ऑल वेल या एक गुड न्यूज आहे एक गुड न्यूज आहे मे बी नेक्स्ट मंथमध्ये मी बी नेक्स्ट मंथमध्ये मला शिया टेल ला जावं लागेल न्यू प्रो मे बी नेक्स्ट मंथमध्ये मला शिया जावं लागेल न्यू प्रोजेक्टसाठी आमचे आशीर्वाद नेहमीच राहणार तुझ्या पाठीशी तुला हे प्रमोशन नक्की मिळणार मही तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला तर आनंदाने मनूला जवळ तिला म्हणाली मनू तिच्यापासून बाजूला होत म्हणाली काय डोंबल डोंबल असं का इतके यंतू मुलगी आमची नेहमीच टॉपर असलेली खरंच खरच बेटा मनूला पुन्हा जवळ घेत रिया तिला म्हणाली मनुला पुन्हा जवळ घेत रिया तिला म्हणाली मनू काय बोलू म्हणू काय बोलू मला जे बोलायचं नसतं तेच नेहमी बोलावं लागतं ना रिया आई गेल्यापासून अगदी एकटी आहे मी बारा वर्षाची होते फक्त मी ती गेली तेव्हा ज्या वयात मला तिची सगळ्यात जास्त गरज होती तेव्हाच तिला देवाने माझ्यापासून लांब नेलं ला। आणि काय आई गेली त्याचा बाबाला काहीच फरक पडला नाही आपल्यापेक्षा वयाने कितीतरी लहान असलेल्या ऑफिस ऑफिस मुलींची लग्न करून स्व सावरला तो त्यांच्यासाठी बायकोची जागा रिया तू भरून काढली असेल पण माझ्या आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही त्या दिवशी आई आणि बाबामध्ये खूप वाद झाले होते तसे बरेच दिवस काहीतरी चाललं होतं त्यांच्यात मला खात्री आहे बाबांचं आणि तुझं अफेअर होतं आणि ते आईला समजलं असणार तो धक्का ती फार दिवस सहन करू शकली नाही खूप स्ट्रेस होता तिला मी बघत होते त्यामुळेच मायोकार डी इनफास्टने ती गेली मी इतकी पण लहान नव्हते ना तिच्या जाण्याचं कारण मला पक्क माहीत आहे मोहित म्हणू तुझ्या मनाने रचलेल्या कहाण्या सांगू नकोस नाहीतर हे सगळं आईने भरवलं असणार तुझ्या डोक्यात तसं अजिबात नाही आहे कितीतरी वेळा तुला सांगून झालं अनुला आधीपासूनच प्रॉब्लेम होता त्यांची ट्रीटमेंटही चालू होती दुसरी गोष्ट तुला आईची उणीव भासायला नको म्हणून रिया आणि मी लग्न केलं तेव्हा आई पुण्यात आणि आपण बंगलोरला होतो तेव्हा आई पुण्यात आणि आपण बँगलोरला होतो आई तिच्या हत्ती स्वभावानुसार बँगलोरला यायला तयार नव्हती आणि लगेच पुण्यात शिफ्ट होणं मला शक्य नव्हतं केवळ तुझ्यासाठी मला हे लग्न करावं लागलं रियाचं आणि अनुज किती छान जमायचं त्यांच्यामध्ये किती घट्ट बॉन्डिंग होतं तुला तर माहीतच आहे ना आणि हीच रिया घरी आली की सगळ्यात जास्त तुला आनंद व्हायचा ना म्हणू हो व्हायचा ती तुझी आणि आईची मैत्रीण होती तेव्हा तुझ्यापेक्षा आई आणि ती जास्त क्लोज होत्या अगदी मान्य पण नंतर एक एक गोष्टीचा उलगडा झाला मला तुमच्या ॲफरबद्दल आईला डाऊट नको यायला म्हणून ते सगळं नाटक होतं रियाचं सारखं घरी येणं माझ्याशी गोडगोड वागणं आणि आईशी फ्रेंडशिप मनूचं ते बोलणं ऐकून रिया रिया रडवेली झाली होती अगदी किती वेळा या मुलीची समजूत काढली तु आहे आमच्या लग्नाचं कारण फक्त तू आणि तूच आहेस पण तिला विश्वासच वाटत नाही आहे म्हणून एनिवे तुम्ही लग्न केलं मला काही त्याचा इशू नाही तस तसंही बाबा आयुष्यभर एकटा कसा राहिला असता पण रिया तू माझी आई कधी होऊ शकणार नाहीस आपलं नातं आधी जे होतं तेच राहणार तुमच्या रिलेशनशिपबद्दल मला काही बोलायचं नाही तुमच्या रिलेशनशिपबद्दल मला काहीही बोलायचं नाही मनुचं ते बोलणं ऐकून मोहित आत निघून गेला तर रियाचा पुतळा पुतळा झाला होता मनू हे सगळं कित्येकदा झालं आहे पुन्हा पुन्हा तेच मी बोलायचं आणि बाबा आणि तू हर्ट होणार आणि मीच गिल्टी असल्याचा मला फील देणार तुम्ही नॉट एक्सटेबल एनी मोहर या रिया माझं एवढंच म्हणणं आहे तुझं आणि माझं रिलेशनशिप आधीपासूनचं जे होतं तेच राहावं हो। तू माझी आई म्हणून घेऊ नको स्वतःला रिया तू माझी फ्रेंडच राहा इतकंच तू आणि बाबा का नाही समजू शकत आणि आईची आठवण आली की मी आउट ऑफ माइंड होते आणि हे सगळं घडतं यम सॉरी आय एम सॉरी बट ट्राय अँड अंडरस्टँड आता याबाबत या का कोण समजवणार आता या बाबत का कोण समजवणार मनूचं बोलणं ऐकत असलेली रिया तिला म्हणाली आय एम ओके okay. तुझ्या बोलण्याचं मला नाही वाईट वाईट वाटत काही वाट अनुवर असलेले तुझं प्रेम मी समजू शकते चल आत आणि बोल तुझ्या बाबाशी आणि चल जाऊया आपण बाहेर त्यात थाय फूट जॉईंटला म्हणून आत गेली आणि मोहितची समजूत काढू लागली अगदी त्याच्या गळ्यात पडून त्याला म्हणाली बाबच मी आईला खूप मिस करते रे रियावर आणि तुझ्यावर माझा राग नाही पण रिया आणि माझं नातं बदलणं मला मान्य नाही कधीच रियाने आईसारखं मला जवळ घेत बेटा बाळा म्हटलं की माझं डोकं फिरतं रे मोहित मी ही गोष्ट ॲक्सेप्ट केली मला तिच्या वागण्याचं काहीच वाटत वाईट वाटत नाही मी तिला समजू शकते तू का दरवेळी इतकं मनाला लावून घेतोस चल म्हणू थांबती आपण जाऊया बाहेर रियाच्या बोलण्याने मोही थोडा नॉर्मल झाला आणि बाहेर यायला तयारही झाला आणि ते वादळी वातावरण शांत झालं बाबज बाबज ही ट्रीट माझ्याकडून हा तिच्या बागमधून वाईन बॉटल काढूत म्हणू म्हणाली माझं प्रमोशन पार्टी मनुच्या हातातल्या वाईन बॉटल बघून रिया म्हणाली आपण प्लॅन थोडा चेंज करायचा का घरीच पार्टी करूया का मी ऑनलाईन ऑर्डर करते बाहेर नेक्स्ट वीकला जाऊया ओके बाहेर नेक्स्ट वीकेंडला जाऊया ओके रिया इटालियन ऑर्डर करूया का नाहीतर दुसरं तुम्ही सांगा ओके okay, मी आजीला फोन करते आणि तिला सांगते इथे घरीच आहे यायला थोडा उशीर होईल म्हणून मनू तू इथेच थांब की रात्री उद्या सकाळी इथूनच जा ऑफिसला नो वे मी नाही थांबू शकत रिया तू पुन्हा त्या विषयाकडे वळतीयस ओके ओके तुला हवं ते कर रात्री उशिरापर्यंत तिघ वेगळ्या विषयावर गप्पा मारत म्हणून आणलेली वाईन आणि जेवण एन्जॉय करत होते ओके गाईज मी निघते आजी वाट पाहत असेल मी गेल्याशिवाय झोपणं सुद्धा नाही ती हो निंग तू आमच्या हट्टी मातोश्री पुन्हा जागरणाने आजारी नको पडायला हट्टी नाही रे बाबच ती खूप छान आहे माझ्या बरोबर इतकंच ओके बाई सी यू इन द नेक्स्ट वीक म्हणू गाडी सावका चालव आणि घरी पोचल्यावर मेसेज कर पाठ मोर्या मनुला रिया म्हणाली मनू गेली आणि मोहित आणि रिया पुन्हा बराच वेळ बाल्कनीत गप्पा मारत होते मोहित रियाला म्हणाला रिया आत्ता आली आहे मनुला खरं काय आहे ते सांगायची की तूच ती बायोलॉजिकल आई आहेस आज अनु असती तर हे सत्य तिच्यापर्यंत आपण कधीच पोचू दिलं नसतं पण आपलं लग्न झालं आहे आता तर का लपवायचं तिच्यापासून मोहित ती अनुच्या बाबतीत किती हळवी आहे माहीत आहे ना तिच्यासाठी हा धक्का असेल आणि ती नाही सहन करू शकणार हे आणि ती नाही सहन करू शकणार हे मी तिच्याशी बोलू शकते तिला रोज म्हटलं तरी पाहू शकते आणि काही वेळ का होईन तिचा सहवास मला लाभतो यातच मी खूप खुश आहे आणि तिच्या मनातलं आई म्हणून अनुचरूप तसंच असावं ती आता मोठी झाली तिची तिची काही मत आहे ती आपण स्वीकारणंच योग्य वाटल ते आपण स्वीकारणंच योग्य वाटतं रे मला हो मी तिला आईच्या मायेने कधीच गुंजारू शकत नाही कधी कुशीत घेऊ शकले नाही याचं दुःख वाटतं कधीतरी पण जे आहे त्यात मी खूप खुश आहे रे आपली मुलगी एका मोठ्या कंपनीची डी जी एम होती हा आनंद किती मोठा आहे मोहित रिया तुझ्या ममतेवर तू लगाम ठेवून जगतेस खरच, तू ग्रेट आहेस लगाम नाही रे जे आहे ते माझ्या मनाला माझ्यातल्या आईला मान्य आहे रे बर चला रिया देवी खूप उशीर झालाय उद्या ऑफिस आहे मोहित मला काय वाटतं मनो दोन ते तीन महिने आता इकडे राहणार तर तिला बऱ्याच गोष्टी बरोबर द्याव्या लागणार म्हणून उद्या मी तिला घेऊन शॉपिंगला जाऊ का ऑफिसनंतर आधी विचारून घे तिला आणि मग ठरव ओके चला खूपच उशीर झाला रे दुसऱ्या दिवशी सकाळी ऑफिसला पोहोचल्यावर रियाने मनूला फोन केला हॅलो मनू अगं तू काल फोन नाही केलास पोचल्याचा आणि मीही विसरले रात्री बराच उशीर झाल्याने बरं एक संध्याकाळी माझ्याबरोबर येशील का शॉपिंगला म्हणू रिया आग आज बहुतेक नाही जमणार मला इथेच उशीर होईल ऑफिसमध्ये आणि पुढचे दोन दिवस पण अवघडच वाटतंय आपण नंतर जाऊया का कधीतरी आपण नंतर जाऊया का कधीतरी रिया तुझा आवाज का असा लो वाटतोय झोप झाली नाही का अरे यू ओके बेटा म्हणून एक काहीच न बोलता फोन कट करून टाकला रियाला तिच्या अशा वागण्याची यव्हाना सवय झाली होती त्यामुळे त्याचं काहीच वाटलं नाही पुढचे दोन दिवस नेहमीच्या बिजी रुटीनमध्ये गेले संध्याकाळी घरी आल्या आल्या फोनची रिंग वाजली म्हणून रियाने घाईने फोन उचलला तर पलीकडून मोहितची आई बोलत होती मोहित घरी आला नाही का ग अजून जरा बोलायचं होतं त्यांच्याशी का ग गर घरी नाही आला अजून जरा बोलायचं होतं त्यांच्याशी आई आज उशीर होईल मोहितला मी काही निरोप देऊ का नाहीतर त्यांच्या मोबाईलवर करा कॉल अगं बाई किती वेळा फोन लावला पण एकतर एंगेज नाही तर तो कधी उचलतच नाही आहे म्हटलं घरी पोचला असेल म्हणून घरी लावला बर मी काय म्हणते त्याला आल्यावर मला घाईने फोन करायला सांग उद्या अनुच्या श्राद्धाचा दिवस ना दरवर्षी आपण अन्नदान करतो ना देवळात आणि आश्रमात त्याची आठवण आहे ना त्याला तेच विचारायचं होतं आणि मी माल तिला हाताशी घेऊन लाडू करून ठेवलेत तिथे वाटण्यासाठी ते तेवढे घरी घेऊन जा म्हणावं दोन दिवस मनू पण नाही ना घरी नाहीतर तिच्या हाती पाठवले असते आई मी सांगते मोहितला फोन करायला आई मनू घरी नाही म्हणजे अगं ती ऑफिसच्या कामासाठी गेली आहे दोन दिवसापासून आज यायला हवी खरं तर उद्याचा दिवस नाही विसरायची हो ती उद्याचा दिवस नाही विसरायची हा ती बरं ठेवते बाई मोहितला तेवढं लाडवाची आठवण कर सकाळी जाताना घेऊन जा म्हणावं बरं आई सांगते मी फोन बंद झाल्यावर रिया विचारात पडली की मनू असं काही बोलली नाही की बाहेरगावी जाणार आहे ती लांब राहत असली कितीही लहरी असली तरी तिच्या बाबाला प्रत्येक गोष्ट सांगितल्याशिवाय राहत नाही जायच्या आधी नाही पण पोचल्यावर रिया कॉफी घेत बराच वेळ विचारात ठरवलेली होती बेल वाजली म्हणून विचारातून बाहेर आली आणि दरवाजा उघडता समोर मोहित आणि मनू एकत्र दिसले तिला थोडं आश्चर्यच वाटलं मनू या वेळेला आणि अशी मोहित अरे मनू आणि तू आज एकत्र आई तर म्हणत होत्या म्हणून कुठे बाहेर गेली आहे म्हणून ऑफिसच्या कामाने रिया असं म्हणत म्हणून रियाला घट्ट मिठी मारली आणि किती वेळा ती तिला बिलगूनच राहिली रियाला खूप आश्चर्य वाटलं होतं तिच्या आशा बिलगण्याचं तिने खुण्यानेच मोहितला विचारलं काय झालं आहे मोहितने मला काहीच माहिती नाही असं तिला खुण्यानेच सांगितलेलं आहे रियाला बिलगलेली मनू बाजूला होत म्हणाली आज मी राहते बर का आणि आजी आज पण येते मालती मावशी बरोबर उद्या आपल्याला आश्रमात जायचं ना इथूनच जाऊ सगळे मोहित आणि रियाच्या चेहऱ्यावरचे आचार्याचे भाव वाचत म्हणून म्हणाली वाचत म्हणू म्हणाली गाईज आज वाटलं मला यावर राहायला आणि आजीलाही तयार केलं रिया मी खूप विचार केला आपल्या या नात्यावर आणि मला आज रिअलाइज झालं मी कशी वागले तरी तू मला कधीच टेप मदर सारखं वागवलं नाहीस माझ्याशी प्रेमानेच वागत राहिलीस बापजापेक्षाही जरा जास्तच मनुचे असे पानावले डोळे आणि रियांच्या डोळ्यातून वाहणारे असूल पाहून मोहित म्हणाला वाहणारे असूल पाहून मोहित म्हणाला मनू तू ठीक आहेस ना <फ़ीवाद> आज काय झालंय आज इथे राहायला तयार झालीस काय झालं आज इथे राहायला तयार झालीस अरे वाटलं मला तुला नाही आवडल अरे वाटलं मला तुला नाही आवडलं का नसेल तरीही मी राहणार बरं त्यावर मोहित म्हणाला तू इथेच राहतेस ते आवडलं मला पण ते निणय केस मात्र अजिबात आवडले नाहीत बरं का ते एकूण बाबाला मिठी मारतं म्हणून म्हणाली का रे असं कितीही कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या मला आणि तू आणि तू तेवढ्यात मोहितची आई आणि मालती पोचल्या अहो आश्चर्य प्रत्यक्ष मातृ मातोश्री आमच्या घरी आल्या होत्या अहो आश्चर्य प्रत्यक्ष मातोश्री आमच्या घरी आल्या होत्या आज असे धक्क्यावर धक्के अरे बाबा या मुलीच्या हातापुढे कुणी काही करू शकतं का माझ्याबरोबर राहण्याचा निर्णय तिने असा झट्टाने घेतला होता आणि आता अचानक इथे कायमच राहणार म्हणे रिया मात्र शांत झाली होती अगदी रिया मात्र अगदी शांत झाली होती रियाकडे पाहत म्हणून म्हणाली आता सांगते रिया आपण पार्टी केली त्या दिवशी खूप उशीर झाला म्हणून मी घाईने निघाले आणि माझ्या किच इथेच विसरल्या खाली जाऊन इथेच विसरल्या खाली जाऊन परत वर आले तर दरवाजा तर उघडाच राहिला होता आणि तुम्ही दोघं बाल्कनीत बोलत होता ते सगळं मी ऐकलं होतं बाबस तू रियाला म्हणत होतास तूच तिची बायोलॉजिकल मदर आहेस तिला सांगायला हवं ते ऐकून मला तो धक्काच होता पण मी तुम्हाला कळू न देता कीच घेऊन परत फिरले आणि खरं काय ते जाणून घेण्यासाठी मी त्याच्या दोन दिवसानंतर बँगलोरला गेले होते आणि तिथे जाऊन मी भावनेश अंकलला भेटले आणि त्याला मी तुमचं जे बोलणं ऐकलं होतं ते सांगितलं आणि खरं काय आहे ते सांगायला सांगितलं कारण मला माहिती होतं भावेश अंकलला नक्की माहिती आहे म्हणून असणार म्हणून सगळं कारण मी बघत आले तुमची किती क्लोज फ्रेंडशिप होती ते मला माहिती आहे भावेश अंकल आणि रिया सोडून इतर कोणाशी इतके संबंधही नव्हते तुझे आणि आईचे अंकलने मला सांगितलं आहे सगळं आणि मी त्या गोष्टीची खात्री करून घेतली सर्वोदय हॉस्पिटलमध्ये जाऊन सर्वोदय हॉस्पिटलमध्ये जाऊन रिया तुझ्या आईच्या ब्रेन सर्जरीसाठी तुला पैशाची गरज होती आणि आई आणि बाबजाला एका सरोगेट मदरची कारण बरेच वर्ष तुम्हाला मूल नव्हतो शिवाय आईला प्रॉडी प्रॉब्लेम होता त्यामुळे तिची प्रेग्नेन्सी डिलिव्हरी खूप क्रिटिकल आणि कॉम्प्लिकेटेड झालेली असती म्हणून असती म्हणूनच डॉक्टररावनी तुम्हाला हा पर्याय सुचवला आणि डॉक्टरच्या मदतीने ओळखीने तुम्ही रियाला निवडलं रियाला पैसे मिळाले सर्जरी होऊन पण तिची आई जास्त दिवस राहिली नाही त्यानंतर रिया एकटी पडली होती अगदी त्या काळात आई आणि तू तिला धीर देत होतात आणि तिने जन्म दिलेल्या बाळाचा सहवासही तिला मिळू देत होतात आता मला सगळ्या गोष्टीचा उलगडा झाला आय एम सॉरी बाबत मी वाटेल ते म्हणत होते तुझ्या आणि रियाच्या रिलेशनबद्दल अंकलने मला हे देखील सांगितलं की रिया आणि तू लग्न करावं ही आईचीच इच्छा होती तिच्या लेकीला आईचं प्रेम मिळावं म्हणून आईने ती हॉस्पिटलमध्ये असतानाच तुम्हा दोघांजवळ तिची इच्छा बोलून दाखवली आणि ती गेल्यावर तुम्ही ती पूर्ण केलीस आणि ती गेल्यावर तुम्ही ती पूर्ण केलीस रिया तुझ्या पुढे तुझं आयुष्य पडलं होतं खरं तर वयाने इतक्या मोठ्या माणसाशी तू लग्न केलंस ते केवळ माझ्यासाठी तुला स्वारी म्हणायला पण लाज वाटते आहे तुला स्वारी म्हणायला पण लाज वाटत आहे मला डबडबल्या डोळ्यांनी म्हणू सगळं बोलत होती रियाचा बांध कधीच फुटला होता आई म्हणून मनुन, म्हणून तिला घट्ट मिठी मारली आई म्हणून म्हणून तिला घट्ट मिठी मारली अनुच्या फोटोकडे बघत मोहितच्या डोळ्यातून देखील अश्रू वाहू लागले अनुच्या फोटोकडे बघत मुळीच्या डोळ्यातून देखील ला असुरूवावू लागले आईने तिघांनाही जवळ घेत शांत केलं आणि रियाला सून म्हणून मनापासून मना स्वीकारलं तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कथा आवडल्यास लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून माझा प्रत्येक व्हिडिओ माझी प्रत्येक कथा तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल